तीनशे रुपयाला आहे. छान आहे हे पण आणि अजिबात असं चावण्यासारखं मटेरियल नाही, एकदम सॉफ्ट मटेरियल आहे. बोलायचे बाराशे आहेत पण ते नक्कीच कमी करणार. आणि खूप छान असं हेवी वर्क आहे मोत्यांचा आणि ते मशीन एम्ब्रॉयडरी आहे त्याला आणि कलर सुद्धा खूप छान आहे. हा पण एक वुमन साठीचा Best कलेक्शन आहे. कलर पण खूप छान आहे आणि त्याच्यावरची डिझाईन सुद्धा खूप छान आहे. हे सहाशे पन्नास ला आहे, पण छान आहे बॉईज साठी, एकदम मस्त आहे आणि खूप असं जाड आहे, त्यामुळे थंडी अजिबातच नाही वाजत. असं हे छान एक ऑप्शन आहे तुम्हाला. हाय हॅलो नमस्कार, मी प्रणा. तर मंडळी तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज आपण आलेलो आहोत Paral इथे. हा Paralचा गौरीशंकरचा मेन सिग्नल आहे आणि येण्याचं कारण असं की आता आपल्या डिसेंबर महिना आलेला आहे आणि कडाक्याची थंडी आता हळूहळू वाढत जाणार आहे आपल्या मुंबईमध्ये सुद्धा. आणि आपण कुठे फिरायला जायचा प्लॅन करायचा तरी सुद्धा तिथे सुद्धा आपल्याला थंडी जाणवणारच आहे. त्यामुळेच मी आज खास तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे Winter मार्केट. तर हे Paralचं Winter मार्केट आहे, तेच आज आपण कव्हर करणार आहोत. माझ्या मागे तुम्ही बघू शकता खूप गर्दी सुद्धा आहे. तर चला वेळ न घालवता आपण पटकन एक्सप्लोअर करूया Winter मार्केट Paralचं. हे बघा, हे मेन्स वेअर आहे आणि खूप छान आणि असं हेवी आहे. आतमध्ये पण त्याला सॉफ्ट फर आहे आणि ह्याची कॅप रिमूवेबल आहे. तुम्ही ह्याची कॅप रिमूव्ह पण करू शकता नको असेल तर, आणि पाहिजे असेल तर ह्याला परत तुम्ही अटॅच सुद्धा करू शकता. बाईकवर घालण्यासाठी एकदम मस्त Best आहे हे बघा. आणि यामध्ये कलर सुद्धा आहेत वेगवेगळे.
नहीं डाले बाबा.
ऑलिव्ह आहे, इथे खादी कलर सारखा कलर आहे आणि हा ब्ल्यू कलर आहे आणि तो एक आपण जो क्रीम कलर बघितला.
हेलो,
हे ह्याचा काय प्राइस आहे?
आठशे पन्नास.
आठशे पन्नास. हे पण एक मेन्स वेअर आहे आणि छान आहे, फुल स्लीव्हचं आहे उलनचं आणि नेक फुल नेक आहे, आठशे पन्नास रुपयाला. आणि ह्यामध्ये पण डिफरंट कलर तुम्हाला अवेलेबल आहे तिथे. हे कितीला आहे?
बारा सौ पन्नास है.
हे बाराशे पन्नासला आहे.
बार्गेनिंग होणार.
बार्गेनिंग होणार, तो सांगतो बार्गेनिंग होणार. आणि खूप छान मटेरियल आहे हे पण आणि कलर सुद्धा छान आहे आणि लॉंग आहे, असं नाही की शॉर्ट आहे, बऱ्यापैकी लॉंग आहे. आणि हे कितीला आहे?
आता तुला सौ पचास का बात
हे बघ, ह्याचं पण छान अशी वर्क आहे याला, हे बघा, आणि खूप हेवी असा आहे. तर नक्कीच हा छान असा उबदार आहे. साडीवर जॅकेट वगैरे जे घालतात त्यांच्यासाठी हा Best पर्याय आहे. कितीला आहे?
ते बारा सौ पन्नास है, बार्गेनिंग
बाराशे पन्नासच. हे पण बाराशे पन्नासलाच आहे.
मिल जाए.
चला आता हा पहिला स्टॉल होता, अजून आपण पुढे बघूया की अजून काय काय व्हरायटी आपल्याला बघायला मिळते. काय प्राइस आहे याची?
साडे नऊशे रुपये.
पण हे मुलींचं आहे की युनिसेक्स आहे?
सगळे सर्व घालतो, मुली पण घालतो, मुलं पण घालतो.
युनिसेक्स आहे. आणि किती पडणार त्याची price?
Nine fifty.
Nine fifty, नऊशे पन्नास रुपये आहे. आणि हे पण छान आहे, कॅप आहे, रिमुवेबल नाही आहे पण डिसेंट आहे एक छान. कॉलेज क्लासला जाताना घालण्यासाठी एक Best पर्याय आहे हा.
आणि हे लहान मुलांचे कसे आहेत?
हा हा साडे साडेपाचशे रुपये.
हे साडेपाचशेला आहेत.
त्याच्यामध्ये चार पीस आहे ना, टोपी, पाय मोजा, पॅन्ट, स्वेटर पूर्ण
अच्छा, ह्याच्यात चार पीस येतात, टोपी, पायमोजे आणि हे दोन. हे पण एक छान आहे. आणि हे किती?
कोशिश करो, गोदाम में मिल जाएगा तो पक्का लेगा.
आणि यामध्ये बरेच कलर ऑप्शन्स तुम्हाला अवेलेबल आहेत.
ते ब- अकराशे पन्नास.
हे बघा, हे अकराशे पन्नास ला आहे आणि खूप छान आहे असं हे फरवालं. जॅकेट मध्ये दाखवा ना एक मला, कसा आहे हा जॅकेट लहान मुलांचा?
सहाशे पन्नास.
हे सहाशे पन्नास ला आहे. तुम्ही रिमूव्ह करू शकता याची कॅप. आणि हे पण छान आहे बॉईज साठी, एकदम मस्त आहे आणि खूप असं जाड आहे, त्यामुळे थंडी अजिबातच नाही वाजणार. आहे का?
हा.
आणि हे एक मुलींसाठी आहे आणि झिपवाला आहे, कॅप आहे त्याला अटॅच आणि खूप सुंदर आहे, पण छान जाड आहे. मुलांसाठी एकदम Best आहे, काही चावणार वगैरे नाही, एकदम सॉफ्ट मटेरियल आहे. आणि बार्गेनिंग प्रत्येक एक स्टॉलला होते, तर ते तुमच्यावर डिपेंड आहे, ते सांगतायत, पण तुम्हाला बार्गेनिंग हे नक्कीच करावं लागतं, त्याशिवाय तुम्हाला Best प्राइस मध्ये Best कपडे मिळणार नाहीत.
बार्गेनिंग होणार इकडे.
तर हे एक मस्त आहे. हे पण एक लहान मुलांचं आहे, असं मस्त जॅकेट टाईप आहे. मुलांना गाडीवर वगैरे तुम्ही घा-, घेऊन जाता तर हे घालण्यासाठी एक Best पर्याय आहे तुम्हाला. छान आतमध्ये पण त्याला फर आहे, तर असं काही तुम्हाला चावणार वगैरे नाही लहान मुलांना. आणि एकदम Best क्वालिटी. प्राइस काय आहे त्या जॅकेटची?
हा वाले सातशे पन्नास.
हा, त्या जॅकेटची सातशे पन्नास रुपये प्राइस आहे, पण बार्गेनिंग नक्कीच करा तुम्ही, खूप छान मटेरियल आहे. तर चला नेक्स्ट स्टॉलला जाऊ. हा पण एक वुमन साठीचा Best कलेक्शन आहे. कलर पण खूप छान आहे आणि त्याच्यावरची डिझाईन सुद्धा खूप छान आहे. आठशे पन्नास रुपयाला आहेत आणि यामध्ये तुम्हाला कलर पण अवेलेबल आहे. हे बघा, त्याच्यामध्ये बरेच कलर आहेत, पण मला जास्त करून हा रेड कलर खूप छान वाटतो, एकदम मस्त. मला तो दाखवा ना, कितीला आहे? हा लहान मुला मोठ्यांचाच आहे ना? बडे काय आहे ना, कितने काय?
दुसरं का
अच्छा, हे पण एक पॅटर्न छान आहे, पण तो दादा स्टॉलवर नाहीये त्यामुळे आपल्याला माहिती नाही, पण एक छान आहे, मेन्स वेअर आहे आणि एकदम मस्त. आणि शॉल कशी आहे?
शोर का साडे आठशे.
साडेआठशे.
कम करके जाएगा.
ही शॉल आहे, बरीच मोठी आहे आणि छान काम केलेलं आहे त्याच्यावर. साडेआठशे बोलतात. आणि ही तुम्ही छानपैकी अशी वेअर करू शकता, कुठे लग्नात जाता रात्रीचं किंवा बाहेर वॉकिंगला वगैरे जाताना पण ही घेण्यासाठी एकदम Best पर्याय आहे. आणि यामध्ये कलर सुद्धा आहेत, इथे कलर ऑप्शन सुद्धा बरेच आहेत, डिझाईन्स आहेत वेगवेगळ्या आणि वेगवेगळे मटेरियल सुद्धा इथे अवेलेबल आहे. क्या प्राइस है इसका?
ये साढ़े नौ सौ।
हे नऊशे पन्नास रुपयाला आहे. अ, महिलांसाठी, आपल्या मुली अ, घरात असतात आजी वगैरे, काकी वगैरे, त्यांच्यासाठी एकदम हा डेसेंट.
वीडियो वीडियो बनाने के कम कर पाँच सौ लगा देगा लगा
हा, <laughs> तो सांगतोय कमी करून लावणार. अ, नऊशे पन्नास सांगितलं, पण तो कमी करेल. आणि हे खूप छान आहे, असं डिसेंट आहे आणि घरात आजी काकींसाठी हा Best पर्याय आहे.
जैसा दिखा दिखा दे।
आणि हे कितीला आहे?
ऐसा बोलने का बारह सौ बोल रहे हैं,
बोलायचे बाराशे आहेत, पण ते नक्कीच कमी करणार. आणि खूप छान असं हेवी वर्क आहे मोत्यांचा आणि ते मशीन एम्ब्रॉयडरी आहे त्याला आणि कलर सुद्धा खूप छान आहे. तुम्ही पार्टी वेअर किंवा लग्नाला जाताय, कुठे बाहेर जाताय, तर हे तुम्ही घालू शकता. खूप छान आहे. आणि जॅकेट्स कसे आहेत?
ये ऐसा बाईस सौ बोलता है, पंद्रह सौ का देते हैं।
पंधराशे पर्यंत देतात ती लोक. आणि हे पण मेन्ससाठी एकदम Best आहे, एकदम हेवी आहे आणि आतमध्ये पण त्याला छान अजून एक लेअर आहे बघा, छान फर आहे आतमध्ये आणि ह्यात पण कलर ऑप्शन्स आहेत भरपूर. हे एक छान आहे ऑप्शन मेन्स वेअर साठी.
लोगों का भी फोटो डालना है।
बाराशे हजार पर्यंत तुम्हाला नक्कीच येईल. हा मेन्सचा जॅकेट आहे, तुम्ही बाईकवर घालू शकता आणि यामध्ये पण तुम्हाला कलर्स ऑप्शन भरपूर आहेत आणि क्वालिटी खूप सुंदर आहे ह्याची आणि एकदम मस्त हेवी आहे हा. आणि आतमध्ये पण त्याला एक्स्ट्रा फर आहे, हे बघा, एक्स्ट्रा फर आहे त्याला. आणि ह्या जॅकेटमध्ये तुम्ही हँडचं बघू शकता, त्याचं बॉटम आहे ना, त्याला एकदम मस्त छान ग्रीप आहे बघा, दोन लेयर्सची. त्यामुळे तुम्हाला थंडी अजिबातच लागणार नाही बाईकवर घातल्यावर कुठूनच. आणि एकदम Best. वो आपका पिंक वाला तर दिखाव ना. हे मनाली शिमलासाठी पण एकदम Best पर्याय आहे मुलींसाठी आणि कलर पण मुलींचाच आहे आणि छान आतमध्ये एक्स्ट्रा फर आहे त्याला. प्रत्येक एक आता जे जॅकेट येतात त्याला आतमध्ये फर आहेच आणि हे घालण्यासाठी पण सुंदर आहे. तर तुम्ही असं इथे बांधू शकणार आहात आणि एकदम छान आहे. याच्यात कलर किती आहेत? कलर आहेत ना? कलर याच्यात ऑप्शन्स तुम्हाला अवेलेबल सुद्धा आहेत. आणि काय प्राइस आहे?
सोलह सौ ऐसा बोलता है, बारह सौ करके आएगा।
हा, बाराशे पंधराशे पर्यंत हे तुम्हाला बार्गेनिंग करून नक्कीच देतील आणि सुंदर आहे बघा. एक न्यू बॉर्न साठी एक छान ऑप्शन आहे, खूप सॉफ्ट आहे आणि अ, तीनशे रुपये बोलतात पण कमी करून तुम्हाला नक्कीच. त्याची पॅन्ट आहे आणि हे वरचं जॅकेट आहे आणि कपडा तर खूप सॉफ्ट आहे आणि एकदम न्यू बॉर्न साठी Best आहे आता Winter मध्ये, एकदम छान. अजून एक ही लहान मुलांची हुडी आहे, कितीला?
फाइव हंड्रेड बताते हैं, फोर हंड्रेड तक आएगा।
चारशे पर्यंत ही तुम्हाला आरामात येईल बार्गेनिंग करून. आणि ह्यामध्ये पण तुम्हाला कलर ऑप्शन्स भरपूर आहेत, पण हे पण एक छान आहे बॉईज साठी. जसं आपण त्या मागच्या स्टॉलला मुलींसाठी बघितलेलं, पण हे लहान मुलांचं आहे आणि तसंच आहे. हे खूप जाड आहे आणि सॉफ्ट मटेरियल आहे याचं. हे कितीला आहे?
फोर हंड्रेड फिक्स भाव है.
चारशे रुपये फिक्स रेट आहे लहान मुलांचा. मध्ये एक्स्ट्रा कोटिंग आहे याला आणि खूप छान आहे लहान मुलांसाठी, एकदम मस्त असं उबदार आणि जाड आहे. आणि ह्यामध्ये पण कलर ऑप्शन्स, पॅटर्न मध्ये पण खूप युनिकनेस आहे. हे बघा, आता हा पण रिमूव्हल आहे, ह्याची कॅप तुम्ही रिमूव्ह करू शकता. आणि ह्याची काय प्राइस आहे?
Five hundred.
पाचशे रुपये, अकराशे रुपये प्राइस आहे. आणि थोडी युनिक डिझाईन आहे, घालायला पण एकदम मस्त आहे, छान आहे. बघा, काय कमी कराल? कितना कम करोगे? नऊशे रुपये लास्ट बोलतायत, पण तुम्ही समोर आलात तर अजून.
फोर्टी फोर का साइज है मैडम, Forty four.
कितना? ट्वेंटी फोर का? Forty four, forty फोरची size आहे आणि कमी जास्त नक्कीच होईल. हे पण एक छान ऑप्शन आहे महिलांसाठी. ही लॉंग साईज आहे आणि ही बाराशेला आहे. ह्याचं पण फिनिशिंग खूप छान आहे, सॉफ्ट मटेरियल आहे आणि हे पण एक छान आहे. ही हुडी साडे नऊशेची आहे. बघा, कॅज्युअल काहीतरी घालायचंय पण थंडी पण नाही लागली पाहिजे, तर हे एकदम Best ऑप्शन आहे. आणि ह्याला पण एक्स्ट्रा आतमध्ये आहे कोटिंग, त्यामुळे ह्याच्यात काय थंडी असं लागणार नाही. हे पण छान एक ऑप्शन आहे आणि ह्याच्यात कलर ऑप्शन सगळ्यांमध्ये तुम्हाला अवेलेबल आहे. फोर एक्सेल साईज आहे जॅकेटमध्ये आणि ह्याचे कितना?
आहे तिथे.
बावीसशे, म्हणजे बावीसशे सांगितल्यात त्याने, कमी जास्त हा नक्कीच करणार. आणि ह्याची कॅप पण तुम्ही रिमूव्ह करू शकता, एक्स्ट्रा अटॅच आहे याला. आणि हे पण एक Best ऑप्शन आहे. मेन एकदम जाड अशी उबदार लेअर आहे, त्यामुळे थंडी तर अजिबातच लागणार नाही तुम्हाला. बाहेर कुठे पिकनिकचा प्लॅन करताय तर हे एकदम Best ऑप्शन आहे आता ह्या थंडीमध्ये. हे बघा, हे पंधराशेच आहे, पण ह्याचं जे मटेरियल आहे ना ते खूपच सॉफ्ट आहे, असं म्हणजे मळमळीत आहे. कोणता आहे कपडा?
ये उलन का ऑयल का है,
उलन ऑइल बोलतोय, हा ना, उलन ऑइल ना तर आहे. आणि मटेरियल खूप छान आहे आणि ह्याचा कलर पण छान आहे, डिसेंट आहे आणि ह्याचं फिनिशिंग पण छान आहे, कपडा खूप.
सेवन हंड्रेड इसका आएगा, सिक्स हंड्रेड लास्ट.
लास्ट तुम्हाला साडेसहाशेला मिळणार आहे हे. आणि ह्यात पण कलर्स ऑप्शन तुमच्याकडे भरपूर आहेत. हे बघा, कलर भरपूर आहेत आणि एकदम मस्त डिसेंट काहीतरी घालायचं आहे थंडीमध्ये, तर हे पण एक छान ऑप्शन आहे.
इसका सिक्स हंड्रेड, छः सौ.
हे बघा, ह्याचं सिक्स हंड्रेड आहे. पण ये बच्चों का है या कैसा?
ये बच्चों का है.
बच्चों का है ना? हे लहान मुलांचं आहे, म्हणजे मुलींचं आहे आणि एकदम छान ऑप्शन आहे, सरळ साधं. साडेपाचशे पर्यंत येईल. हे पण लहान मुलांचंच आहे. हे बघा, म्हणजे तुम्ही शाळेत घालून जाऊ शकता किंवा कुठे ट्युशनला वगैरे जाताय त्यासाठी पण हा तुम्हाला एक Best ऑप्शन आहे तुमच्या लहान मुलांसाठी. हा संपूर्ण स्टॉल फक्त लहान मुलांच्या स्वेटरसाठी डेडिकेटेड आहे आणि खूप पॅटर्न्स आहेत लहान लहान मुलांचे, एकदम क्यूट क्यूट असे आणि खूप छान क्वालिटी पण आहे प्रत्येकाची. प्रत्येकामध्ये कलर ऑप्शन्स आहेत. हे बघा, हुडीमध्ये पण आहे, छान छान आहे.
हे बघा, हे असे छान क्यूट क्यूट असे तुमच्या अं, ह्या Winterच्या ह्याच्यासाठी तुमच्या मुलांसाठी एकदम Best पर्याय आहेत. भाई कितने काय?
फाइव हंड्रेड वो
पाचशे रुपये बोलतोय, पण तो कमी नक्कीच करणार.
बघू
हा हा बघा ना,
मम्मी.
हे बघा, हे कितने काय?
वो फोर हंड्रेड तक आएगा।
हे चारशे पर्यंत येईल बोलतोय.
इसका पैंट शर्ट आएगा ना, दोनों आएगा।
हा बघा, हा सेटच आहे वाटतं. हा हा सेट आहे पूर्ण. त्याच्यामध्ये टोपी आणि हा मोजे सोबतच आहेत. विचारूया किती प्राइस आहे. भाई कितने का? तीनशे रुपयाला आहे. छान आहे हे पण, आणि अजिबात असं चावण्यासारखं मटेरियल नाही, एकदम सॉफ्ट मटेरियल आहे. प्राइस
आपका लड़के का
ही कॅप आहे आणि दोनशे रुपयाला सांगितलंय. कलर ऑप्शन्स भरपूर आहे त्याच्यात. आणि ही
वन थर्टी
वन थर्टी, ही एकशे तीस रुपयाला आहे. आणि यात पण तुम्हाला कलर पॅटर्न खूप अवेलेबल आहेत. मफलर आहेत का?
है ना, डेढ़ सौ का है, दो सौ का है।
हे बघा, मफलर मध्ये पण कितीला आहे? दोनशे रुपयाला मफलर्स आहेत इथे. आणि वेगवेगळे पॅटर्न, वेगवेगळे कलर्स आहेत त्याच्यात. हे बघा, छान.
हाँ बराबर टू हंड्रेड का दो हो गया। चार सौ
हे बघा, हे पण एक मफलरचाच प्रकार आहे. मुलींसाठी एकदम छान आहे, काहीतरी मस्त असं क्यूट क्यूट.
ये हो गया सर।
कितीच आहे हे? हे दोनशेच आहे. ब्लँकेटचा स्टॉल आहे इथे आणि वेगवेगळ्या प्रकारचे एकदम ब्लँकेट्स आहेत. हे कितीला आहे? हे पंधराशेचं आहे आणि मटेरियल खूप सॉफ्ट आहे. आणि हे हे पण पंधराशे. आणि हे कितीला आहे? अच्छा, हे अठराशेचं आहे. हे बघा, खूप छान आणि असं जाड आहे. हे बघा, आणि टू इन वन आहे. तुम्ही या साईडून पण यूज करू शकता, या साईडून सुद्धा. आणि हे कितीला आहे? हे अकराशेचं आहे. प्रत्येकाचं मटेरियल सॉफ्ट आहे. अच्छा, हे सिंगलचं पाचशे रुपयाला आहे. हे बघा, हे पाचशेचं आहे. आणि अजून दुसरं मटेरियल ह्याच्यामध्ये, हे थोडं जाड आहे ना, अजून थोडंसं. कितीच आहे हे?
Four hundred.
लहान मुलांना जे खूप सुळसुळीत आणि असं नरम वाट चांगलं वाटतं त्यातला हा एक प्रकार आहे ब्लँकेटचा. फोर हंड्रेडला सांगितले त्यांनी हे ब्लँकेट आणि हे सिंगल आहे. हे पण छान आहे आणि याच्यामध्ये कलर ऑप्शन सुद्धा तुम्हाला भरपूर अवेलेबल आहेत.
आणि ग्लोव्स कसे आहेत? ढाईसो. आणि कॅप?
Two hundred one fifty का.
ही कॅप पण दोनशेची आहे. ह्यांच्याकडे कॅप, ब्लँकेट सगळं अवेलेबल आहे. आणि हे कितीचं आहे?
सिंगलचा घेतला की फोर हंड्रेड, डबलचा घेतला की फोर फिफ्टी.
अच्छा, सिंगलचं घेतलं तर फोर हंड्रेड आणि डबलचं किती?
Four fifty five हंड्रेडपर्यंत.
फोर फिफ्टी फाय हंड्रेड पर्यंत येईल. आणि हे पण छान गोधडीसारखं आहे, जाड, हे बघा. आणि मटेरियल सॉफ्ट आहे पण. तर मंडळी, आज तर संडे होता आणि संडेला मी आलेली परळच्या ह्या Winter मार्केटला एक्सप्लोअर करण्यासाठी, तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी की नक्की मार्केटमध्ये कसं कलेक्शन अवेलेबल आहे, किती रेंजमध्ये अवेलेबल आहे. इथे तुम्हाला कलर भरपूर अवेलेबल आहेत. तुम्हाला तुमच्या वेगवेगळ्या पॅटर्न्स जसं तुम्हाला हवं आहे त्यानुसार तुम्हाला खूप सारे पॅटर्न्स, खूप सारे कलर्स इथे अवेलेबल आहे. लहान मुलांचं सुद्धा कलेक्शन इथे खूप सुंदर आहे Winter चं. तर असंच तुम्हाला जर काहीतरी अफोर्डेबल रेंजमध्ये तुम्हाला काहीतरी खरेदी करायचं तुमच्यासाठी छान थंडीचं, तर तुम्ही नक्कीच इथे Paral Winter मार्केटला या येऊ शकता. खूप मोठा मार्केट आहे, पण तुम्ही मी तरी सांगेन सॅटर्डे संडे सोडून जर तुम्ही इथे आलात तर तुम्हाला खूप छान Shopping करता येणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कॉमेंट नक्की करा आणि भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.